नमस्कार, तुमचं सुद्धा काही चमचमीत खायचं मन आहे का? चला तर आज मस्त अशी मसाला शेंगदाणा बनवूयात. त्याच्यासाठी इथे एका बाउलमध्ये दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. याच्यामध्ये पाऊण वाटी बेसन पीठ घालूयात. तांदळाचं पीठ घालायचे दोन चमचे. यानंतर आवडीनुसार मसाले घालू. काश्मीरी लाल मिर्च पावडर, लाल मिरची पावडर, धने पावडर, हळद, चवीनुसार मीठ घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. कोरडं मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये अगदी थोडासा पाण्याचा शिंपडा द्यायचा आणि आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. अगदी थोडं थोडं करूनच याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा अशा प्रकारे हे मी करून घेतलेलं आहे. याला बेसन पिठाचं मसाल्याचं छान असं कोटिंग लागलेलं आहे. अशा प्रकारेच करायचं, खूप जास्त पातळ करून घ्यायचं नाही आणि लगेचच ते तेलामध्ये तळून घ्यायचे. तेल अगोदर छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि याच्यामध्ये अशा प्रकारे जसं आपण सांडगे सोडतो अशा प्रकारे हे शेंगदाणे सोडून घ्यायचेत आणि मीडियम फ्लेमवरती छान लालसर रंग येईपर्यंत कुरकुरीत होसपर्यंत ते तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून घेत असताना खूप जास्त हाय फ्लेमवरती तळून घ्यायचे नाहीत, मीडियम फ्लेमवरतीच ते छान तळून घ्यायचेत, म्हणजे ते आतपर्यंत छान तळले जातील. तर पहा शेंगदाणे छान असे तळले गेलेले, तर आता मी ते बाजूला काढून घेते आणि अशाच प्रकारे बाकीचे राहिलेले सुद्धा शेंगदाणे तळून घ्यायचे. इथे पहा मी सगळे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी छान असं त्याला बेसन पिठाचं कोटिंग आलेलं आहे. आता याच्यावरून मसाले घालायचे, तर लाल मिरची पावडर, चाट मसाला आणि थोडंसं मी इथे मीठ घालते आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपले चटपटीत मस्त मसालेदार असे मसाला शेंगदाणे तयार आहेत. तुम्ही सुद्धा रेसिपी ट्राय करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.